पुण्यामध्ये धाराशिववरतून येऊन इथे पुण्यामध्ये स्वकर्तृत्वावरती जो काही माझा व्यवसाय उभा केला, पण याच्यामध्ये माझी आर्थिकदृष्ट्या खूप मोठी फसवणूक झाली आहे. जे धाराशिवचे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर यांच्या बंधूंकडून त्यांनी परस्पर खोटे डॉक्युमेंट काढून माझ्या नावाने त्यांच्याच बँकेतून लोन करून घेतलं आणि ते लोन त्यांच्याच प्रॉपर्टीवरती केलं. माझी प्रॉपर्टी नव्हती, माझे कसले डॉक्युमेंट नव्हते, माझं काही नव्हतं. त्यांना मी तेव्हा म्हणलंही होतं की दादा, हे लोन माझ्या नावावर कसं मंजूर होईल? ते म्हणले, तुम्ही त्याची चिंता करू नका, बँक पण आमच्याच आहेत आणि प्रॉपर्टी पण आमचीच आहे. त्याच्यामुळे माझी मागणी अशी आहे, ते 2.5 कोटी रुपये त्यांनी तिथं लोन करून घेतलं, हप्ते भरतो म्हणले, हप्ते भरले नाही. आज माझ्यासारखे कितीतरी बिझनेसमॅन लोकांना त्यांनी फसवलंय की काय असाही डाऊट आहे. आणि दुसरी गोष्ट, 3 ते 4 त्यांच्या बँका आहेत, म्हणजे पवनराजे मल्टीस्टेट असेल, यशदा मल्टीस्टेट असेल, लोकमंगल मल्टीस्टेट पतसंस्था असेल, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि ज्या याच्यामध्ये ऑलरेडी माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत की किती पेमेंट आलतं, त्याच्यातून त्यांनी कसं वर्क करून घेतलं आणि कुठल्याही सगळा कायदा हे कायद्याचं पालन न करता, आरबीआयचं पालन न करता हे बँका चालवतात, त्यांची पण चौकशी झाली पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की या झालेल्या भूखंड घोटाळ्यामध्ये यांनी बँकेकडची एनओसी न घेता आणि अजून 14 लोकांना तो प्लॉट विकला आणि ते 14 लोक माझे कसे अंगावर घालता येतील ह्याच्या ते प्लॅनिंग मध्ये होते, पण त्यांचा तो प्लॅन बसलेला आहे. दुसरं अजून एक की आता मी प्रचंड घाबरलेलो आहे, मला झोप लागत नाहीये, मला आता पेमेंट सॉरी मला हे ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि मला संरक्षण मिळावं एवढीच मी आपल्याकडे विनंती करतो.